ह्या वर्षी त्या येडामाईनं माझ्याकडून एक असं गाणं बनवून घेतलं. मी आजपर्यंत जेवढे पण येडामाईचे गाणे बनवले असतील, त्याच्यामध्ये मला ते सगळ्यात जास्त आवडलं. कायचं कारण की एका गाण्यामध्ये मी 108 वेळा येडी हा शब्द आणलाय. ती येडामाईची कृपा, तिने माझ्याकडनं करून घेतलं आणि मी गाणं बनवलं. के काय तुझी लीलाई मला कळालीच नाही ग. के काय तुझी लीला आई मला कळालीच नाही ग. मानत नव्हतो मी तुला, मानाया भाग पाडिलस तू. मला जगाची जगजननी तू येडामाई ग. अगं येडी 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 येडीचं नाव मुखात दिवस भराला. अगं येडी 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 येडीचं नाव मुखात दिवस भराला. मग येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला.
येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला.
येडी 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 येडीचं नाव मुखात दिवस भराला. येडी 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 येडीचं नाव मुखात दिवस भराला. आणि येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला.
येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला.
अगं येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला.
येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला.
अगं येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला.
अगं येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला.
हे गाणं येरमाळ्यामध्ये गायलं होतं, बरोबर आहे? त्यावेळेस तुम्ही पण होता, होतात का नाही? की तुझं नाव घेतल्याशिवाय माझा दिवसच कटत नाही. आणि आता मी बी झालोय कट्टर, मग माग मी हटत नाही. जगात सगळं काही घावलं, खरं मला घावत नाही. की अंकुशराव, की तुझं नाव घेतल्याशिवाय दिवस माझा कटत नाही. मग आता मी बी झालोय कट्टर, मी बी हटत नाही. जगात सगळं घावलं, खरं मला घावना. म्हणून आता माझं कोणाशीच पटत नाही. येडी म्हणून येडी घरात माझ्या घुसली ग.
घुसली ग बाई घुसली ग, घुसली ग बाई घुसली ग, घुसली ग बाई घुसली ग, घुसली ग बाई घुसली ग.
आणि किरकस आरोळी देऊन येडी हसली ग.
हसली ग बाई हसली ग, हसली ग बाई हसली ग, हसली ग बाई हसली ग, हसली ग बाई हसली ग.
येड्यावानी त्या येडीची माया बाय बाय कसली ग.
कसली ग बाई कसली ग, कसली ग बाई कसली ग, कसली ग बाई कसली ग.
येड्यापणात येडी देव्हाऱ्यात बसली.
बसली ग बाई बसली ग, बसली ग बाई बसली ग, बसली ग बाई बसली ग.
त्या येडीमुळेच जायला लागलो येड्याच्या मिथराला. त्या येडीमुळेच जायला लागलो येड्याच्या मिथराला. अगं येडी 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 न येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 न येडबाय लावलंय माझ्या घराला.
येडी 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 न येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 न येडबाय लावलंय माझ्या घराला.
येड्यापणात येडीनं हरून नेलंय दुःखच ग.
दुःखच ग बाई दुःखच ग, दुःखच ग बाई दुःखच ग, दुःखच ग बाई दुःखच ग.
दिलं हसत येडीनं, दिलं हसत येडीनं माझ्या घराला सुखच ग.
सुखाच ग बाय सुखाच ग, सुखाच ग बाय सुखाच ग, सुखाच ग बाय सुखाच ग.
लावलं येडीच्या भक्तीत येड्यावानी मी डोकच ग.
डोकाच ग बाय डोकाच ग, डोकाच ग बाय डोकाच ग, डोकाच ग बाय डोकाच ग.
आणि येडी येडीच झाल्यात येडीच्या गाण्यात लोकच ग.
लोकाच ग बाय लोकाच ग, लोकाच ग बाय लोकाच ग, लोकाच ग बाय लोकाच ग.
येडी येडीनं दिलंय येड्याचा बळ सोनूच्या या सुराला. येडी येडीनं दिलंय येड्याचा बळ सोनूच्या या सुराला. आणि येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 येडीनं येडबाय लावलंय माझ्या घराला.
अरे येडी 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 न येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 न येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 न येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 न येडबाय लावलंय माझ्या घराला. येडी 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 न येडबाय लावलंय माझ्या घराला.
लावलंय माझ्या घराला.